श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दरवाजाच्या मागे लटकवा ही एक वस्तू, 10 मिनिटांमध्ये पैसा येईल, पैसा पाण्यासारखा येईल, आयुष्यभर पैसा कमी पडणार नाहीये. पैशा संबंधीचा एक उपाय असेल, टोटका असेल, टोना असेल, मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय करताच घरामध्ये जे पण आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम अक्षरशः दूर व्हायला सुरुवात होईल. कोणत्याही दिवशी करण्याचा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही जर प्रामाणिकपणे तुमच्या जीवनामध्ये करताय आणि अनेक लोकांना सांगताय तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये आर्थिक जे प्रॉब्लेम चालू आहेत किंवा प्रश्न उभे राहिलेले आहेत ते सुटले जातील आणि तुमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख आल्याशिवाय राहणार नाहीये. मारुती रायांचा हा उपाय सांगणार आहे, महावीरांचा हा उपाय सांगणार आहे. माहिती आवडली तरच लाईक करायचं, नाहीतर डिसलाईक केलं तर व्हिडिओला चालेल. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाकायचे आणि नवीन कुणी असेल त्याने लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, जेणेकरून येणारे नवनवीन जे व्हिडिओ असतील ते नोटिफिकेशनच्या द्वारे लगेच तुम्हाला पहिल्यांदा पाहायला भेटतील. तर आता तुमच्या जीवनामध्ये खूप अशी आर्थिक तंगी चालू आहे, कुणाच्या घरामध्ये खायचे वांदे झालेले आहे, कुणाचा उद्योगधंदा चालत नाहीये, कुणाला नोकऱ्या चालत नाहीये, कुणाचं इन्क्रीमेंट होत नाहीये किंवा इन्क्रीमेंट जरी झालं तर तो पैसा घरामध्ये शिल्लक राहत नाहीये. कितीही कमावताय, 4-4 5-5 लोक घरामध्ये काम करतात पण तरी पण पैशाला पैसा लागत नाहीये. तर निश्चितच तुम्ही हा उपाय सगळ्यांनी करून पाहिला पाहिजे. पण यासाठी काही नियम आहेत, ते नियम मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. कमीत कमी 1.25 महिने आपण आपल्या घरामध्ये दारू असेल, नॉनव्हेज असेल हे टाळलं पाहिजे, पूर्णपणे बंद केलं पाहिजे. तर या उपायाचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येतील. पण 1.25 महिन्यानंतर तुम्ही परत खायला सुरुवात केलं आणि तुम्ही जर हा उपाय केलेला असेल तर 1.25 महिन्यानंतर त्याचे बेनिफिट तुम्हाला भेटणार नाहीये. 1.25 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला बेनिफिट भेटून जाईल, पण तुम्ही खायला प्यायला पुन्हा सुरुवात केली तर त्याचा काही उपयोग होणार नाहीये. मी तर म्हणतो कायमचं सर्व सोडून द्या तुम्ही. तर आता उपाय काय करायचा आहे? उपाय आपल्याला कोणत्याही दिवशी करायचा आहे. स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर तिन्हीसांच्या वेळेस बर का, रात्री 7 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत रात्रीचा हा उपाय करायचा आहे. रात्री तुम्हाला काय करायचंय तर एक लाल कलरचं नवीन कापड घ्यायचंय. नवीन कापड घेतल्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे, अखंड असा एक नारळ घ्यायचा आहे, त्याची शेंडे अजिबात काढायची नाहीये. तो नारळ घेतल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम 108 वेळा तुम्हाला मंत्र जाप करायचा आहे. मंत्र जाप करून झाल्यानंतर तुम्हाला एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसाचं पठण करून झाल्यानंतर जो कापड तुम्ही लाल कलरचा घेतलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तो नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर 7 फुलवाल्या लवंगा असतात. लवंग तुम्हाला माहित आहे मसाल्यामध्ये असते, त्याला फूल आलेले पाहिजे पूर्णपणे, तुटलेली फुटलेली नको. त्या 7 लवंगा त्या नारळावर ठेवायच्या आणि त्या नारळाची तुम्हाला गाठ बांधायची, पोटली तयार केली तरी चालेल आणि ती तुमच्या दरवाजाच्या मागे तुम्हाला लटकवायची. आता एवढ्यावरच काम झालं का? नाही काम झालं, कारण यासाठी आपल्याला रोज काही ना काहीतरी प्रयत्न करायचे आहेत. जर आपल्या जीवनामध्ये पैसा जर आपल्याकडे आकर्षित करायचंय, मनी अट्रॅक्शन करायचंय, तर निश्चितच तुम्हाला सांगतो काही ना काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. तुम्ही ज्या दिवशी हा नारळ बांधचाल ना त्याच दिवशी तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. फक्त मनामध्ये किंतु परंतु हे गोष्टी न आणता प्रामाणिकपणे भगवंताला शरण जाऊन आपण हा उपाय केला पाहिजे. तर आता तुम्ही ही वस्तू तिथं दरवाजाच्या मागे लटकवली, लटकवल्यानंतर रोज त्या नारळाला तुम्हाला अगरबत्ती दाखवायची. अगरबत्ती दाखवताना 11 वेळेस श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम नामस्मरण तुम्हाला करायचंय आणि ती अगरबत्ती देवापाशी तुम्ही लावून टाका आणि देवापाशी बसून एक वेळेस हनुमान चालिसाचं पठण करा. आता ही झाली रोजची प्रोसेस. अजून एक रोजची प्रोसेस सांगणार आहे. एक छोटीशी विनंती तुम्हाला महारुद्राला करायची, मारुती रायांना करायची आणि त्यांचा एक मंत्र तुम्हाला फक्त 11 वेळेस म्हणायचंय. बघा तुमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख आलंच म्हणून समजा, कारण अष्टसिद्धीचे दाता मारुती रायांना म्हटलं जातं. महालक्ष्मीने म्हणजे माता सीताने त्यांना त्या अष्टसिद्धी प्रदान केलेल्या होत्या. मग आता आपल्याला काय विनंती करायची? महाबली, हे मारुती राया, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, भगवंता कृपा करा. जर माझ्यावर कुणी जादूटोणा केला असेल, माझ्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असतील, माझ्या घरामध्ये कुणी काही पाठवलेले असेल, माझ्या जीवनामध्ये शत्रू बाधा असेल, तर हे मारुती राया तुम्ही दूर करा. माझ्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये, माझ्या घरामध्ये पैसा येत नाहीये, माझा उद्योगधंदा चालत नाहीये, तर भगवंता कृपा करा, भगवंता कृपा करा. एवढी कळकळीची विनंती मारुतीरायांना रोज डेली करा. आणि मारुतीरायांचा एक मंत्र आहे, तो मंत्र विनंती झाल्यानंतर 11 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम हन हनुमंते नमः, ओम हन हनुमंते नमः. जो पण प्रामाणिकपणे हा उपाय करेल ना त्याच्या जीवनामध्ये सक्सेस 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 भेटलीच पाहिजे, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. आणि यासाठी मी तुम्हाला मगाशी 2 नियम सांगितले की नॉनव्हेज अजिबात तुम्ही खायचं नाहीये, मद्यपान तुम्ही अजिबात करायचं नाहीये आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काय चेंजेस होतात ते चेंजेस तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकत जावा, जेणेकरून येणारी नवीन जी मंडळी असते, लोक असतात, त्या लोकांना ते वाचल्यानंतर कळतं की अरे बाबा अमका अमका दादाचा हा उपाय केला होता त्या व्यक्तीने आणि त्या व्यक्तीला एवढे अनुभव आले. तुमचे पर्सनल अनुभव नक्कीच व्हिडिओचे जे असतील ना ते कमेंट बॉक्समध्ये टाकत जावा, जेणेकरून अनेक लोक अध्यात्मामध्ये येतात. कारण अनेक फसवी लोक पैशाच्या द्वारे अनेक लोकांना लुटतात आणि त्याच्यामुळे काय होतंय की अनेक लोकांचा देवावरचा विश्वास उडालेला आहे. पण तुम्ही लोकांनी जर तुम्हाला अनुभव येतोय तर तुमचा अनुभव इतरांना सांगा. इतरांना सांगितल्यानंतर तेही लोक म्हणतील की अरे अमक्या अमक्याला अनुभव आलेला आहे, तर आपणही निश्चित हा उपाय करून पाहिला पाहिजे. दादाचा उपाय खूप सुंदर असतात, निश्चितच आपण आपल्या जीवनामध्ये करून पाहू, नक्कीच आपल्यालाही अनुभव येतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.